नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण नांदेड pune एक्सप्रेस आणि pune हरंगुळ एक्सप्रेस या दोन गाड्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. या गाड्यांची माहिती घेण्याचं विशेष कारण म्हणजे या गाड्या आता Hadapsar रेल्वे स्टेशन येथून चालवण्यात येणार आहेत. त्यामुळे आता नांदेड pune एक्सप्रेस ही हडपसरपर्यंत धावणार आहे आणि Hadapsar येथून Hadapsar हरंगुळ एक्सप्रेस धावणार आहे. हा निर्णय रेल्वेनी pune स्टेशनचं रिडेव्हलपमेंटचं काम सुरू असल्यामुळे आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची कमतरता होत असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे नांदेड येथील प्रवाशांचे, Latur येथील प्रवाशांचे आता प्रचंड हाल होणार आहेत. Hadapsar येथून पुढे pune स्टेशन, पिंपरी चिंचवड, खडकी या भागामध्ये जाण्यासाठी सुविधांची कमतरता आहे. या ठिकाणाहून लोकल धावत नाहीत, या ठिकाणाहून पर्यायी बसची व्यवस्था कमी आहे आणि या ठिकाणी ट्रॅफिक जास्त असतं. हडपसरहून आपल्याला पिंपरी चिंचवडला जायचं असेल तर एक ते दीड तास लागतो. त्यामुळे शहरी भागामध्ये फिरण्यासाठी रेल्वे हा उत्तम भा साधन आहे आणि कमी वेळामध्ये हे जाऊ शकतो. पाच ते दहा मिनिटामध्ये आपण pune स्टेशन ते Hadapsar जाऊ शकतो. पण त्याच ठिकाणी आपण बसने जर pune स्टेशन हडपसरला यायचं म्हटलं तर एक तासाच्या जवळ वेळ जातो ट्रॅफिकमुळे. रेल्वे प्रशासनाने याबद्दल विचार करण्याची खूप गरज आहे, कारण pune स्टेशन येथून हडपसरला येण्यासाठी त्यांनी लोकलची तरी व्यवस्था किमान केली पाहिजे. सकाळी गाडी सव्वा सहा, सहा वीसच्या दरम्यान गाडी निघणार आहे. मग त्यावेळेस सकाळी प्रवाशांना हडपसरला येण्याचं कसलंच साधन उपलब्ध होणार नाही. त्यामुळे प्रवाशांची संख्या कमी होणार हे निश्चित आहे. लोकांना जर रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी साधन उपलब्ध नसतील तर लोक रेल्वेचा वापर का करतील, हा मोठा प्रश्न उभा राहणार आहे. आणि रात्री आपण हडपसरला गेल्यानंतर हडपसरहून आपल्याला पिंपरी चिंचवड या भागामध्ये जाण्यासाठी कसली साधन उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे रेल्वेने याबद्दल विचार करावा. किमान गाडी तिथं पोहोचल्यानंतर तिथून लोकलची व्यवस्था करावी pune स्टेशनला, इकडे तळेगाव या लोणावळा या साईडला जाणाऱ्या लोकांसाठी. त्यामुळे प्रवाशांचे जे हाल होणार आहेत ते प्रवासामधले ते कमी होतील. रेल्वेने Hadapsar येथून रेल्वे चालवावेत याबद्दल काही दुमत नाही, कारण रेल्वेचा आता pune स्टेशनचा विकास करायचा आहे, त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची कमतरता भासत आहे, हे प्रवासी मान्य करतील. पण प्रवाशांना Hadapsar येथून pune स्टेशन, पिंपरी चिंचवड भागामध्ये जाण्यासाठी आपण काय पर्यायी व्यवस्था करता हे पण महत्त्वाचं आहे. रेल्वेने त्याबद्दल अशी पर्यायी व्यवस्था करावी. ही गाडी नऊ वाजता Hadapsar येथे पोहोचल्यानंतर तिथून पुढे लोकलची व्यवस्था करावी, ज्यायोगे प्रवाशांना pune स्टेशन असेल, खडकी असेल, पिंपरी चिंचवड असेल, तळेगावपर्यंत जाणारे लोक असतील, लोणावळ्यापर्यंत जाणारे लोक असतील, त्यांच्यासाठी एक विशेष सुविधा होणार आहे. रेल्वे प्रशासनाने याबद्दल जरूर विचार करावा आणि लोकलची व्यवस्था करून आपण ही गाडी हडपसर येथून सोडावी. नाहीतर आपण ही गाडी पुढे खडकी येऊन सोडा, पिंपरी चिंचवडहून सोडा, कुठूनही सोडा, पण गाडी पलीकडून सोडली तर तुम्हाला पॅसेंजर जास्त मिळतील. कारण चिंचवड स्टेशन हे मोठं आहे, त्या ठिकाणी चार प्लॅटफॉर्म आहेत. आपण तिथून जर गाडी सोडली तर त्या भागातील खूप लोक हे Latur ला, नांदेडला जाणारे आहेत, त्या ठिकाणी आपण ही गाडी सोडू शकता. आपण हडपसर येथून ही गाडी जर सोडली तर प्रवाशांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ही गाडी हडपसर रेल्वे स्टेशन येथून सोडण्याचं रेल्वेनं नियोजन केलेलं आहे. हडपसर हुजूर साहेब नांदेड हडपसर एक्सप्रेस ही दैनिक गाडी, गाडी क्रमांक सतरा सहाशे एकोणतीस हडपसर हुजूर साहेब नांदेड सव्वीस जानेवारीपासून दररोज रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी हडपसर स्थानकातून सुटणार आहे. म्हणजे या गाडीच्या टायमिंगमधली मध्येही बदल करण्यात आलेला आहे. तसेच गाडी क्रमांक सतरा सहाशे तीस हजूर साहिब नांदेड हडपसर एक्सप्रेस सव्वीस जानेवारीपासून दररोज पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी हडपसर रेल्वे स्टेशन येथे येणार आहे. त्याचप्रमाणे हडपसर हरंगुळ एक्सप्रेस जी गाडी दैनिक आहे, ही गाडी शून्य चौदा सत्याऐंशी हडपसर हरंगुळ एक्सप्रेस सव्वीस जानेवारीपासून दररोज सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी हडपसर रेल्वे स्टेशन येथून हरंगुळसाठी सुटणार आहे. गाडी क्रमांक शून्य चौदा अठ्ठ्याऐंशी हरंगुळ हडपसर एक्सप्रेस ही गाडी सव्वीस जानेवारीपासून दररोज रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हडपसर रेल्वे स्टेशन येथे पोहोचणार आहे. दुपारी तीन वाजता ही गाडी हरंगुळ येथून सुटणार आहे आणि रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी हडपसर रेल्वे स्टेशन येथे पोहोचणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल ठेवण्यात आलेला आहे. ही गाडी सव्वीस जानेवारीपासून आता हडपसर रेल्वे स्टेशन येथून धावणार हे निश्चित झालेलं आहे आणि याची जाहिरात रेल्वेने दिलेली आहे. प्रवाशांसाठी रेल्वेने जरूर काहीतरी विचार केला पाहिजे आणि हडपसर येथून पुढे पिंपरी चिंचवड, तळेगाव या लोणावळा साईड जाण्यासाठी लोकलची व्यवस्था केली पाहिजे. त्यामुळे हडपसर येथून pune स्टेशन असेल, शिवाजीनगर स्टेशन असेल, खडकी असेल, पिंपरी असेल, चिंचवड असेल, इकडे लो तळेगाव, लोणावळा या भागामध्ये जाणाऱ्या प्रवाशांसाठी रेल्वेने काहीतरी उपाययोजना करून ही गाडी हडपसर येथून सोडली तरी चालेल, पण काहीतरी आपण प्रवाशांसाठी उपाययोजना करा आणि ही गाडी हडपसर येथून सोडण्याचं नियोजन करा. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या काही अभिप्राय असतील तेही आपण कमेंट करून विचारू शकता. सर्वांचे मनापासून धन्यवाद.